आता आता इथलं पाच नंबरचं बटन बंद आहे. हे बंद पडलेल्या मशिनरी जर पाठवत असतील तर अधिकाऱ्यांनी मरायचं का? काय करायचं त्या अधिकाऱ्यांनी? अधिकाऱ्यांना काही जीव आहे का नाही, आत्मा आहे का नाही? कधी जीभ कापून लोकांच्या तोंडात टाकतील? म्हणजे बाकीचे बटन चालू आणि चार नंबर पाच नंबर बंद. काय याला कारण का? बाबासाहेबाच्या घटनेचा आदर नाही होते, अनादर होऊ राहिलाय.
या ठिकाणी या ठिकाणी मी इलेक्शन कमिशन्स याच्यावर शेरा ओढतो की इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निवडणूक या ठिकाणी राबवत आहे ती संपूर्ण चुकीच्या पद्धतीची आहे.
मतदान.
कारण या ठिकाणी या ठिकाणी
बाकी थांबून घे, पॉज करून घे ना मित्रा, पॉज करून घे, बाकी बाहेर.
आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे की जे महारा भारताचं जे इलेक्शन कमिशन आहे त्या इलेक्शन कमिशनचा संपूर्ण भोंगळ कारभार चाललेला आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने इलेक्शन चाललेलं आहे ते इलेक्शन संपूर्ण सेटिंगच्या माध्यमातून चाललेलं आहे. या ठिकाणी प्रभाग प्रभाग क्रमांक नऊ मध्ये संपूर्ण सतरा मध्ये संपूर्ण युपी बिहार चालू केलेला आहे. या युपी बिहारच्या माध्यमामध्ये जसं इलेक्शन झालेलं आहे त्या इलेक्शनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सतरा मध्ये हे इलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी जे काही दोन नंबरचा वार्ड होता त्या ठिकाणी जे बूथ होतं ते जे मशीन होतं ते मशीन या ठिकाणी सेटिंग केलेलं होतं. गौतम मधुकर पगारे यांचं जे काही मशीन होतं त्याच पद्धतीने हे जे काही महाराज आहे यांचं जे काही मशीन होतं चार नंबरचं बटन होतं, तीन नंबरचं बटन होतं.
उत्तर दे, उत्तर दे. तू का बंद केला? तू का बंद केला? उत्तर दे. बंद का बरं केला? का बंद केला? उत्तर दे, उत्तर दे, का बंद केला? मशीन बंद आहे, मशीन बंद आहे, मशीन मशीन बंद आहे, मशीन चालू करा. मशीन बंद आहे भाऊ, भाऊ मशीन बंद आहे. हे पण मशीन बंद आहे. हे बघा, मशीन बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे, मशीन बंद आहे, मशीन मशीन बंद आहे. तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? मशीन बंद आहे, तुम्ही काय करताय? मशीन बंद आहे, मशीन बंद आहे, काय करताय तुम्ही? बंद आहे. हे बघा, मशीन बंद आहे, पा मशीन बंद आहे. हा, यांनी बंद केलं भाऊ, भाऊ मशीन बंद केलं यांनी.
यांनी बंद केलंय.
हा, त्याला विचारा, विचारा त्याला.
एक मिनिट
नाही.
कोणी केलं बंद?
कोणी केलंय खरं सांगा.
बंद होता का ते सांग.